ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा गुणरूप नाम समास तिसरा निसंदेह निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोती केला अनुमान, ऐसे कैसे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असोन हे केवी घडे. सकळ करुणी अकर्ता, सकळ भोगून अभोगता, सकळामध्ये अलिप्तता येईल कैसी. तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून अभोगता, स्वर्ग नरके आता येणे न्याये. जन्म मृत्यू भोगलेच भोगी, परितो भोगून अभोगता योगी, यातनाही तया लागी येणेच पाडे. कुटून नाही कुटीला, रडोन नाही रडला, कुंतोन नाही कुंथिला योगेश्वर. जन्म नसोन घातला, पतित नसोन झाला, यातना नसून पावला नाना परी. ऐसा श्रोतियाचा अनुमान, श्रोते घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे. वक्ता मने सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, परी हे तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे. ज्याचा अनुभव जैसा तो तो बोलतो तैसा, संपदेविन तो दिवसा तो निरार्थक. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दारिद्र्य आपदा, भोगल्याच भोगी सदा शब्द ज्ञाने. योगी ओळखावा योगेश्वर, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वर, महाचतुर तो चतुरे ओळखावा. अनुभवी अनुभवायस कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विदेहाचा देहभाव गळे विदेही देखिता. बद्धासारखा सिद्ध आणि सिद्धासारखा बद्ध, एक भाविल तो अबद्ध मना वाचा न लगे. झडपला तो देहधारी आणिक देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैसी द्यावी. तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवनमुक्त, दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. आता असो हे दृष्टांत, प्रचित बोले काही येत, येथे श्रोती सावचित्त शन एक व्हावे. जो जो गुणे गुप्त झाला, जो विवेके विराला तो अनन्यपणे उरला नाहीच काही. तयास कैसे गवसावे शोधू जाता तेची व्हावे तोची होता म्हणावे न लगे काही. देही पाहता दिसेना तत्वे शोधिता भासेना ब्रह्म आहे निवडेना काही केल्या. दिसतो परी देहधारी परी काहीच नाही अंतरी. तयास पाहता वरी वरी कळेल कैसा. कळाया शोधावे अंतर तव तो नित्य निरंतर. जयास धुंडिता विकार निर्विकार होती तो परमात्मा केवळ. तयास नाही मायामळ अखंड हेतूचा विटाळ झालाच नाही. ऐसा जो का योगी राज तो आत्मा सहजी सहज. पूर्ण ब्रह्म वेद बीज देहाकारे कळेना. देह भाविता देहच दिसे परी अंतर अनारिसे असे. तया शोधिता नसे जन्म मरण. जयास जन्म मरण व्हावे ते तो नव्हेची स्वभावे. नाहीच ते आणावे कोठून कैसे. निर्गुणास जन्म कल्पिला अथवा निर्गुण उडविला तरी उडाला आणि जन्मला आपला आपण. माध्यानी थुंकिता सूर्यावरी तो थुंका पडेल आपणाच वरी. दुसऱ्यास चिंतिता अंतरी आपणास घडे. समर्थरायाचे महिमान जाणता होते समाधान. परंतु भुंकू लागले श्वान तरी ते श्वानच आहे. ज्ञानी तो सत्यस्वरूप अज्ञान देखे मनुष्यरूप. भावासारखा फळद्रूप देव तैसा. देव निराकार निर्गुण लोक पा भाविती पाषाण. पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा. देव सदोषित संचला लोकी बहुविध केला परंतु बहुविध झाला हे तो घडेना. तैसा साधू आत्मज्ञानी बोधे पूर्ण समाधानी विवेके आत्मनिवेदनी आत्मरूपी. जळून काष्टाचा आकार अग्नी दिसे काष्टाकार परी काष्ट होईला विचार बोलूची नये. कर्पूर असे तो जळता दिसे तैसा ज्ञानदेह भासे. तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी. बीज भाजले उगवेना उरस्त जळाले उकलेना. ओघ निवडता निवडेना गंगेमध्ये. ओघ गंगेमध्ये दिसे गंगा एक दिसी असे. साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत.
सुवर्ण नव्हे लोखंड, साधूस जन्म थोतांड. अज्ञान प्राणी जडमुड, तयासही उमजेना. अंधास काहीच न दिसे, तरीही लोक आंधळे कैसे. सनपाते बरळतसे सनपाती. जो स्वप्नामध्ये भ्याला तो स्वप्न भय ओसला, ते भय जाण त्याला केवी लागे. मुळी सर्पाकार देखिली, एक भ्याला एक ओळखिली. दोघांची अवस्था लेखिली सारखीच कैसी. हाती धरिताही डसेना, हे एकास भासेना. परिते त्याची कल्पना तयासीच वादी. विंचू सर्प डसला, तेने तोची जाकाळला. तयाचिनी लोक अझाला कासावीस कैसा. आतला तुटला आता तुटला अनुमान, ज्ञानियास कळे ज्ञान. अज्ञानास जन्म मरण चुकेची ना. एका जाणण्यासाठी लोक पडले अटाटी. नेनपणे हिंपुढे होती जन्म मृत्यू. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न. सावधान सावधान म्हणे वक्ता. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे निसंदेह निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.